VAG Marathi स्टोरीजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करतेय. घेऊन आलीये गुंतण्या आतूर फिरूनी या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये गुंतण्या आतूर फिरूनी भाग ८३. केतनचा एक एक सेकंद पुढे जातोय तसं टेन्शन वाढू लागलेलं अन नकळत मनातल्या मनात पर्णीचा राग येऊ लागलेला, कारण तिला यायला फारच वेळ लागत होता. अन कियारा मात्र आता थांबेल अशी काही चिन्ह दिसत नव्हती. एवढ्यात त्याच्या अंगावर आलेली कियारा त्याचा चेहरा ओंजळीत घेऊन त्याच्या ओठांच्या दिशेने झेपावली. केतन तिला घाबरून पाहत होता. आता काही करून तिला थांबवावं लागेल या विचाराने, पण ती त्याच्या ओठांवर ओठ टेकवणार आणि एवढ्यात डोरबेल वाजली. केतनला मात्र डोरबेल वाजताच जीवात जीव आला, कारण ती थांबलेली आणि त्याच्याकडे पाहत चेहऱ्यावर असंख्य आठ्या आणत म्हणाली, ओ आता कोण आलं यार, कोण आलं असेल, तुझा नवरा तर नाही ना? केतनने विचारलं. काही काय, तू गप रे, मी बघते, तू इथेच थांब, बाहेर येऊ नकोस हा मी बोलावल्याशिवाय, म्हणत ती बाहेर निघून गेली. कियाराने डोअर उघडलं तर दारात पर्णी होती. केतन, केतन, पटकन बाहेर या. ती कियाराच्या परमिशनची वाट न पाहताच त्याला आवाज देतच आत शिरली. ए, केतन नाहीये इथं, तू मूर्ख आहेस का ग? कियारा तिला थांबवत म्हणाली. ए, तू शहाणपणा शिकू नकोस हा मला. केतन बाहेर येताय का, का मी आत येऊ? तिनं दुसऱ्यांदा आवाज दिला तसा तो कपडे नीट करत बाहेर आला. पर्णी, तू इथं? तो नाटक करत कियाराकडे पाहत म्हणाला. केतन, तुम्ही मित्राला भेटायला जातो सांगून तुम्ही इथं आलाय, लाज वाटते मला तुम्हाला माझा नवरा म्हणायची. शी, मला अजिबात आवडलं नाहीये हे. पर्णी, एक मिनिट, माझं सगळं ऐकून तर घे. अगं ही धमकावत होती मला, म्हणून मला. तू घरी चल, मी सगळं सांगतो तुला. काय ऐकायचं मी आणि का ऐकायचं? आणि आता काही ऐकायचं राहिलंय जेव्हा मी डोळ्यांनी हे सगळं पाहिलंय? मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती हा केतन.
ती बळच केतनला झाडत होती. पर्णिका ऐक तर, अगं हिला मी हिचे वडील दवाखान्यात ऍडमिट होते म्हणून पैसे दिले, तर उलट तीच मला त्यासाठी ब्लॅकमेल करत होती की मी तिला वेगळ्या डिमांड करतोय. तूच सांग यार, मी असं करेन का? आणि तिनंच आजही मला ब्लॅकमेल करून इथं बोलावलेलं, मग माझा नाईलाज झाला यार. केतन तिला समजावण्याचा कियारा समोर खोटा प्रयत्न करत होता, पण पर्णी ही बळेच त्याला झिडकारत होती. मी तुमच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवत आले केतन, आणि तुम्ही हेच असं सगळं माझ्या माघारी? शी, यासाठी मी तुम्हाला कधीच माफ नाही करणार, सांगून ठेवते. ती केतनला म्हणत होती आणि कियारा मध्येच आली आणि केतनचा हात पकडून त्याला बाजूला घेत म्हणाली, ए जा, तू गेलीस ना तर मी आहे केतनला. You don't worry Ketan. आणि हो, बरंच झालं आज तुला हे कळलं, आमच्या दोघांचं प्रेम आहे एकमेकांवर. विचार हवं तर त्याला. केतन तू घाबरू नकोस, बोलून टाका आज तिला. आणि हो, एक गुड न्यूज सांगते, मी तर प्रेग्नेंट ही आहे याच्या होणाऱ्या बाळाची. हवं तर रिपोर्ट ही दाखवते. See, these are the reports. ती केतनचा हात पकड त्याला बाजूला ओढत म्हणाली होती आणि लागलीच तिथं टेबलवर ठेवलेले रिपोर्ट्स त्या दोघांसमोर दाखवू लागली. आणि ते खोटे असूनही पर्णीलाही आता क्षणभर कसं तरीच वाटलं. तिनं रिपोर्ट पाहिले तर ते पॉझिटिव्ह होतेच, पण यातही नक्कीच तिचा काहीतरी झोल असणार हे निश्चित होतं. तो रिपोर्ट पाहून केतन मात्र उडालाच, कारण ती कियारा आता काहीही बोलत होती तसा तो आता मात्र तिच्यावर उखडला. ए, काय बोलत आहेस तू? डोक्याचा भाग आहे का ग तुला कियारा? पण मी ही साफ खोटं बोलते यार, मी असं काही कधी केलंच नाहीये हिच्यासोबत. मग ही प्रेग्नंट असेल हे माझं असूच शकत नाही. हो, आज मी इथं आलो ते चुकलो यार, तुझी शपथ, माझं फक्त तुझ्यावर प्रेम आहे यार पर्णी. आणि कियारा आता अति होत आहे. हा, तू काय बोलतेस, तुझं तुला तरी भान आहे का ग? तू काही बोलतेस आता, लिमिट क्रॉस करतेस तू. केतन चिडून तिच्यावर जाणार तशी कियारा पुन्हा पलटली. ए केतन, मला बोलायला लावू नकोस हा. ए पर्णी, अजूनही खोटं बोलतोय हा. हे बघ, 50,000 रुपये त्याने मला दिले होते मी न मागता. मागू तर कशाला, माझे वडील या जगातच नाहीत, तर त्यांच्या ऍडमिट असण्याचा प्रश्न नाहीये का? विचार ना.
मीच सांगते ना, ही एवढी मोठी रक्कम त्याने मला त्याच्यासोबत बेड शेअर करण्यासाठी दिली आहे आणि म्हणूनच आम्ही या आधीही असंच भेटलोय. गेले कित्येक दिवस झालं तोच छळतोय मला, त्यात तो माझा बॉस, मग तो सांगेल ते करावं तर लागेल ना मला. मला काही ऑप्शन नव्हता, पण आता बस झालं. पर्णी, पाहिलंच कसा नवरा आहे तुझा, लगेच पलटला. म्हणून म्हणते याच्यावर किती विश्वास ठेवायचा आहे ते बघ आता तू. म्हणूनच कॉल केलेला तुला, तू इथं येऊन पहा म्हणून. आता कळलं? कियाराने बोलून होताच हाताची ऐटीत घडी घातली. तिला वाटलं पर्णीला आता सगळं पटेल. त्यात पर्णी केतनकडे एक टक पाहत होती आणि केतन ही पर्णीकडे पाहत होता. दोघंही हाच विचार करत होते की एवढ्या काहीच क्षणात अनेकदा पलटवार खाल्लेले कियाराने, त्याने दोघांचं प्रेम आहे याला नकार दिला हे पाहून तर पर्णीच्या नजरेत केतनला पाडायचा कियाराचा पूर्ण प्रयत्न चाललेला. अन असं तिचं पलटवार पाहून पर्णीचा कियारावर विश्वास तर नाही ना बसला असं केतनला मनात येऊ लागलेलं. पर्णी, तू माझ्याकडे अशी का पाहतेस यार, तुला विश्वास नाहीये का? तुम्हाला ना मी घरी गेल्यावर पाहते. केतन समोर बोट नाचवून पर्णी कियाराकडे वळली. क्षणभर केतनलाही तिचा हा आविर्भाव पाहून टेन्शन वाटलं, पण पर्णी पुढच्या क्षणाला कियाराकडे वळली होती, तिच्या समोर जाऊन उभी राहत. आणि तू काय ग, तुला काय मी मूर्ख वाटते? म्हणून पर्णीने जोरात तिच्या कानाखाली ठेवून दिली. तू तू माझ्यावर हात उगारलास, you idiot. ती गाल चोळत पर्णीकडे आली आणि तिच्यावर हात उगारणार तर पर्णीने तिचा तोच हात उजव्या हाताने अडवला आणि तिचा हात मुडपला. आ आउच, हात सोड माझा दुखतोय. मग लायकीमध्ये राहायचं, तुझी लायकीच ही आहे. तुला लाज नाही वाटत असं परपुरुषांच्या मागे लागायला, you bitch. दोन्ही हातांनी तिचा हात पकडलेला पर्णीने, पण उजवा हात सोडत तिला आणखीन एक ठेवून दिली. कियाराचा गाल आता चांगलाच लाल झालेला. पुन्हा माझ्या आणि माझ्या नवऱ्याकडे बघायचं नाही, कळलं? नाहीतर माझ्या इतकं वाईट कोणी नसेल. आणि तुझ्या अशा वागण्यामुळे तुला धड घर नाही ना प्रेम करणारा माणूस सोबत आहे. ही किती दुतोंडी आहे केतन, पाहिलं का आता तुम्ही? हिनेच कॉल करून मला इथं बोलावलं आणि वरून तुम्ही कसं मला फसवताय याचं गुणगान गाते. आता तरी कळतंय का? प्रेग्नेंट आहे म्हणे ही तुमच्यापासून. लावता का फोन तिच्या नवऱ्याला? आत्ताच्या आत्ता होऊन जाऊ दे काय व्हायचं ते. ए, माझ्या नवऱ्याचा काय संबंध यात? त्याला का मध्ये घेत आहेस तू? का कळू दे त्याला तू त्याच्या माघारी काय गुण उधळत आहेस ते.
ए, तुला मी तुझा नवरा तुझ्याशी लॉयल नाहीये हे दाखवून देत होते आणि तू आहेस की माझ्या मागे का पडलीयस? आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून निघायचं हा, नाहीतर. ए, जास्तीचा शहाणपणा करू नकोस. आता जे काही बोललीस ना ते हे माझ्याकडे सगळं रेकॉर्ड झालंय, ठीक आहे? आणि जर हे रेकॉर्डिंग तुझ्या नवऱ्यापर्यंत पोहोचू नये असं जर तुला वाटत असेल तर माझ्या नवऱ्यापासून दूर राहायचं, कळलं? केतनला कळत नव्हतं नक्की पर्णीचं काय चाललंय आणि असं करून नेमकी कसा पर्णी कियाराचा कायमचा बंदोबस्त करणार आहे. आणि कियारा तर आता चांगलीच पेटून उठेल हे त्याला माहिती होतं. एवढ्यात डोर बेल वाजली. उघड्या दारात कियाराचे आई वडील उभे होते. काय काय चाललंय काय इथे? कियारा, कोण इथे दोघं? तिच्या वडिलांचा भरदार आवाज आला आणि सगळ्यांनीच डोरकडे पाहिलं. बाबा, ममा, तुम्ही इथं, बरं झालं आलात तुम्ही, म्हणत कियारा आता त्यांच्याकडे गेली. ओ, हे तुझे आई वडील आहेत. ओ अंकल आंटी, बरं झालं तुम्ही आलात. अहो, तुमचं लक्ष आहे की नाही तुमच्या मुलीकडे? तुमच्या मुलीला समजावा हा जरा, माझ्या नवऱ्यापासून दूर राहायला सांगा. ती सतत माझ्या संसारात विष कालवायचा प्रयत्न करते आहे. ए, काहीही बोलत आहेस हा आता तू? बाबा, ही बाई उगाच माझ्यावर शिंतोडे उडवते. माझा यांच्याशी काहीच संबंध नाहीये अहो, आणि मी खरंच काही केलं सुद्धा नाहीये. उलट यानेच मला 50,000 रुपये दिले होते, ते सुद्धा बेड शेअर कर असं घाणेरडं बोलला मला. मी लग्न झाल्यापासून असं खरंच काही वागत नाही बाबा, पण हा आला डायरेक्ट आज घरी. मग मी हिला फोन करून बोलावलं तिला कळावं म्हणून, आणि ही आहे की उलट मलाच वाईट ठरवते आहे त्यांच्या समोर. ती बोलत होती आणि बोलतच तिच्या मम्मा बाबांकडे गेली. तिनं आताही तिचं स्टेटमेंट तिसऱ्यांदा बदललेलं, जे तिच्या बाबांनी ऐकलं होतं, कारण ते दरवाजा बाहेरच तर उभे होते. पण चिडलेल्या बाबांनी ती समोर जाताच तिच्या गालात एक जोराची थप्पड ठेवून दिली. तुम्ही मलाच का मारताय बाबा? ती मोठ्याने त्यांच्यावर ओरडली. तशी बाबांनी आणखी एक ठेवून दिली. आवाज खाली. हे आधीच करायला हवं होतं मी. ते काही नाही, आत्ताच्या आत्ता सामान भरायचं आणि आमच्या सोबत चालायचं. बाबा, पण मी का येऊ तुमच्या सोबत? मला नाही यायचंय आणि माझं लग्न झालंय निशिकांत सोबत, माझं घर नाहीच आहे ते. हे माझं घर आहे, मी नाही येणार.
सांगितलंय ते पटकन कर. का आता निशिकांतला हे सगळं घडलेलं सांगू फोन करून? आता आम्ही सांगेल तेच वागायचंयस तू. चल पटकन बॅग भरायला घे. ची ममा म्हणाली. मी ना सोडणार नाहीये पर्णी तुला. जातेस का आत? बाबांचा आवाज चढला तशी ती आत गेली. I am sorry बेटा, I am sorry. आम्ही बघतो पुढं तिचं काय करायचं ते. It's okay uncle, aunty, येतो आम्ही, म्हणत केतनला इशारा करत ती तिथून बाहेर पडली. अगं पर्णी, तू काय करते आहेस नेमकं? आता तर ती आणखीनच खवळलीये. ती चांगली नाहीये. तू काय आणि कसा हा प्रॉब्लेम मिटवलायस मला समजत नाहीये. बाहेर येताच केतन तिला विचारू लागला. तुम्ही कारमध्ये बसा आधी. तुम्ही कारमध्ये बसा, चला घरी निघूया आधी. अगं तू इतक्या शांतपणे कसं बोलू शकतेस? पर्णी यार, मला टेन्शन येतंय. ती तुला काही करेल नाही तर मला ती खूप खालच्या पातळीची बाई आहे ग. तिचं आत्ताचं सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग माझ्याकडे. So keep calm Ketan. But how? त्याने विचारलं तसं तिने गळ्याच्या इथे लावलेला छुपा कॅमेरा त्याला काढून दाखवला. पाहिलं? आता खुश? अन ती किती स्टेटमेंट बदलते पाहिलं का तुम्ही? तुम्ही चला ना पटकन, माझं आणखी एक काम राहिले. म्हणून पर्णिका कारमध्ये जाऊन बसली. केतनला तर तिचं काय चाललंय ते समजतच नव्हतं. मग मात्र तोही वैतागून ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला आणि त्याने कार घराच्या दिशेने घेतली. पर्णीने कारमध्ये बसताच तिच्या मोबाईलवरून कियाराच्या नवऱ्याला मेसेज टाईप करायला घेतला. आमचे नवरे बिघडू लागले तुमच्या इतक्या बोल्ड बायकोला पाहून. प्लीज तुम्ही तिला तुमच्यासोबत घेऊन जा. एवढ्या सुंदर बायकोला तुम्ही काय एकटं सोडलंय मला कळत नाही. बघा, नाहीतर तुम्ही पाहायला नसता आणि तुमच्या मागे तुमची अतीव सुंदर बायको कोणासोबत तरी अफेअरमध्ये गुंतायची. तुमचीच एक शेजारी. आणि असा मेसेज करून ती निवांत पाठीमागं डोकं ठेवून पडली. केतनला मात्र तिचा नेमका डाव लक्षात येत नव्हता. आजचा पार्ट इथंच संपलाय. पर्णिकानं खूप हुशारीनं सगळं हाताळलंय. बघूया पर्णिकाने केलेल्या मॅसेजचा परिणाम निशिकांतवर होतोय का आणि त्याचा परिणाम काय असेल. निशिकांत तिला घेऊन जाईल आपल्यासोबत? बघूया काय होतंय पुढच्या भागामध्ये. त्यासाठी ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. आणि हो, या कथेचं हे पहिलं पर्व संपत आलंय. लवकरच दुसरं पर्व सुरू करेल. तर अजून काही भागानंतर ही कथा संपेल. कथा कशी वाटली हे तुम्ही कॉमेंट्समधून कळवत राहा आणि कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.